नमस्कार, मी श्वेता, महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपल्या आयुष्यात प्रत्येक घटना घडते, मात्र यामागे विविध कारणं असतात. नेमकी ही घटना का घडते, यामागे काय नेमकं कारण आहे, उपाय सुद्धा काय आहेत, हे सगळं जाणून घेण्यासाठी असं का होतं ही मालिका आपण सुरू केलेली आहे. आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी. सगळ्यात आधी आपण त्यांचं स्वागत करूयात. नमस्कार गुरुजी.
साईराम आदेश.
आपण या विषयाला सुरुवात करणार आहोत, चर्चाही सुरू करणार आहोत, पण त्याआधी गुरुजींची ओळख मी आपल्याला करून देऊ इच्छिते. श्री माधव गुरुजी यांनी शुक्राचार्य astrology center delhi मार्फत त्यांनी ज्योतिषशास्त्रांचा विविध शाखांचा तब्बल सोळा वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राज्य ज्योतिष यांत्रिक ही पदवी संपादित केली आहे. एक गोष्ट आवर्जून नमूद करण्यासारखी आहे ती म्हणजे हा प्रदीर्घ अभ्यासक्रम पूर्ण केलेले महाराष्ट्रामध्ये आजच्या घडीला फक्त सात व्यक्ती आहेत आणि श्री माधव गुरुजी हे त्यापैकीच एक आहेत. श्री माधव गुरुजी हे रायगड जिल्ह्यातील असून त्यांच्या घराण्याला ज्योतिष विद्याशास्त्रांची सात पिढ्यांची परंपरा आहे आणि श्री माधव गुरुजी हे सातवे वंशज असून हे कार्य आणि घराण्याची ज्योतिषशास्त्रांची परंपरा ते खूप छान पद्धतीने पुढे चालवतात. तसंच श्री माधव गुरुजी हे कायद्याचे पदवीधर आहेत. Pratibha astrology research centre हे पनवेल आणि दादर इथं असून श्री माधव गुरुजी या दोन्ही सेंटरमध्ये आपली सेवा पुरवत असतात. श्री माधव गुरुजी यांना भेटण्यासाठी पनवेल या सेंटरवर सोमवार, मंगळवार, शुक्रवार या तीन दिवशी तर प्रत्येक शनिवारी आणि रविवारी शिवाजी पार्क दादर इथं आपण गुरुजींना भेटू शकता. तसंच श्री माधव गुरुजी यांचं मार्गदर्शन आता पुण्यात सुद्धा आपल्याला मिळणार आहे. ज्यांना कुणाला गुरुजींना पुण्यात भेटायचंय त्यांनी नक्कीच खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा. एकतीस मार्च, एक एप्रिल आणि दोन एप्रिल या तीन दिवशी ते पुण्यात असणार आहेत. याशिवाय गिरनार यात्रा, दत्तपीठ, नर्मदा परिक्रमा, चारधाम यात्रा अशा धार्मिक यात्रा श्री माधव गुरुजी हे नियोजित करत असतात, तर आपण याचाही लाभ घेऊ शकता. स्वतः श्री माधव गुरुजी यांच्यासोबत आध्यात्मिक साधनेसहित तुम्ही धार्मिक यात्रेचा लाभ घेऊ शकता. त्यासाठी खाली दिलेल्या क्रमांकावर नक्कीच संपर्क साधा. गुरुजींचं आणखीन एक वैशिष्ट्य ते म्हणजे गुरुजींची राधेय फाउंडेशन नावाची बहुउद्देशीय ट्रस्ट आहे. तसंच गुरुजींचं शिक्षण क्षेत्रात योगदानही मोठं आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची सीबीएसई स्कूल कर्जत इथं असून गुरुजी त्याचे प्रेसिडेंट सुद्धा आहेत. चला तर मग आपण आजच्या या चर्चेला सुरुवात करणार आहोत. असं का होतं हे आपण जाणून घेणार आहोत. गुरुजी, अर्थात पहिला प्रश्न व्यवसाय व्यवसायाशी संबंधित आहे की व्यवसायाची जागा बऱ्याचदा चांगली असते, व्यवसाय सुद्धा उत्तम आहे, भरभराट काही होत नाही, रेडी रूपाला येत नाही असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. तर नेमकं असं का होतं बरं आणि याच्या मागे मग उपाय काही आहेत का?
मॅडम, व्यवसायाच्या बाबतीमध्ये तुम्ही बघाल ना तर व्यवसाय अनेक स्वरूपाचे आहेत म्हणजे, आणि व्यवसाय करत असताना म्हणजे हा प्रश्नामध्ये तुम्ही बघितलेत तर या समस्येच्या उपसमस्या खूप आहेत. उपसमस्या म्हणजे त्याच्यामध्ये असं म्हणता येईल आपल्याला की खूप सारे लोक असे असतात की त्यांनी व्यवसायामध्ये एक उंची गाठलेली आहे, म्हणजे की त्यांना आता ह्या सगळ्या गोष्टींमध्ये पैसा कमवणे या गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही राहिला, की आज ते दुकान आहे, त्यांनी तेवढं थाटलेलं आहे, त्यांच्या हाताखाली तेवढी माणसं आहेत आणि तेवढी गिऱ्हाईकं पण येत आहेत. परंतु असं असताना त्याच्यामधनं जे एक नाव व्हायला पाहिजे, म्हणजे की आता एक पैसा कमवण्याची माणसाची जे म्हणजे की हे असते, एक इच्छा असते किंवा त्याला प्रत्येकाला वाटत असतं मला या धंद्यामधून एवढं प्रॉफिट व्हावं, त्याप्रमाणे प्रॉफिट होतं आहे. आणि प्रॉफिट होत असताना आता त्याला वाटत असतं की माझं नाव पण व्हायला पाहिजे म्हणजे, आणि मग ते नाव ज्यावेळेला होत नाही त्यावेळेला मग त्याची पहिली समस्या असते की माझी व्यवसायामध्ये भरभराट होत नाही. म्हणजे भरभराट काय की त्याला गिऱ्हाईकं भरपूर आहेत, तो सांगतो व्यवसाय भरपूर चालतो, उधारी पण भरपूर होते, पण ठीक आहे उधारीसुद्धा रिकवर होते, आज नाही तर उद्या ते पैसे येतील, त्याबद्दल काही नाही, माझी जाहिरातसुद्धा चांगली आहे. पण असं असताना सुद्धा जो एक म्हणजे की आपल्याला पूर्णपणे प्रसिद्धी मिळायला पाहिजे किंवा माझं जे नाव व्हायला पाहिजे ते नाव होत नाही आणि मग तो म्हणतो की व्यापारामध्ये भरभराट होत नाही. दुसरी गोष्ट अशी असते की काही व्यापाऱ्यांचं असं असतं की त्यांचं दुकान खूप मोक्याच्या जागेवरती आहे, त्याच्यानंतर त्यांच्या दुकानात मालही चांगला आहे, त्यांची जाहिरातही चांगली आहे, लोकं त्यांच्याकडे येतात पण बघतात पण, परंतु वस्तू खरेदी करत नाही. मग अशा वेळेला काय करायचं, इलेक्ट्रॉनिक्स आयटममध्ये बघा मोठी मोठी दुकानं असतात, शोरूम असतात, त्याच्यामध्ये जातात, बघतात, संपूर्ण सगळं कोटेशन घेतात, मॉलपेक्षा प्राईस कमी असून सुद्धा ते घेताना मॉलमध्ये घेतात आणि यांचं कस्टमर तुटतो. मग त्यांना असं वाटतं की अरे आपण एवढं सगळं केल्यानंतर जे एक आपला सेल व्हायला पाहिजे, जे एक भरभराट व्हायला पाहिजे ती भरभराट होत नाही. बरं, हे झालं की व्यवसायाच्या बाबतीमध्ये की त्यांच्याकडे काहीतरी माल आहे की जे ते गिऱ्हाईकांना विकतील, परंतु एखादा चांगला डॉक्टर आहे की जो डा डॉक्टर आहे तो व्यवस्थित शिकलेला आहे, त्याच्यानंतर म्हणजे की त्यांच्या हॉस्पिटलचं गुडविल पण चांगलं आहे आणि असं सगळं असताना हॉस्पिटलमध्ये म्हणजे की तीस बेडचं हॉस्पिटल आहे, परंतु त्याच्यामध्ये वीस बेड पण भरत नाहीत महिन्याला. मग त्याच्यामध्ये असं का होतं आहे की माझ्याकडे प्रॅक्टिस का चालत नाही, माझ्याकडे पेशंट का येत नाही, तर ह्याबाबतसुद्धा समस्या असते. वकिलांच्या बाबतीमध्ये बघाल तर ते सांगतात अहो माझ्याकडे इतकं चांगलं आहे की लोक ॲडवाईस घ्यायला म्हणजे अक्षरशः वेळ नाही माझ्याकडे, परंतु केस तुम्ही बघाल तर त्याच्यातले दहा टक्के लोकांची सुद्धा माझ्याकडे केस येत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये असताना नक्की ह्या व्यवसायामध्ये वृद्धीकरण करायचं असेल, नक्की या व्यवसायामध्ये भरभराट करायची असेल, किंबहुना व्यवसाय चांगला चालतोय पण माझं नाव मोठं व्हायला पाहिजे. एखादा फॅक्टरीवाला आहे की जो म्हणतो माझी फॅक्टरी आहे ना, म्हणजे की माझी पूर्णपणे इंडस्ट्रियल एरियामध्ये आहे, मी जे मॅन्युफॅक्चरिंग करतो किंवा माझ्याकडे जे युनिट फायनलाइज बाहेर पडतं, अशा दोन फॅक्टर आहेत त्यांच्याकडे बघाल तुम्ही तर दोन्ही शिफ्टमध्ये ते चालतात, म्हणजे मशीनला आराम मिळावा म्हणून ते एक तास बंद असतात आणि माझ्याकडे आठवड्याला दोन तास कंटिन्यू निघेल इतकंसुद्धा काम येत नाही. हालाकी माझी फॅक्टरी पण चांगली आहे, माझे रिलेशन पण चांगले आहेत, मग माझ्याकडे काम काही येत नाही, म्हणजे माझी भरभराट का होत नाही, या प्रकारचा प्रश्न प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये जीवनामध्ये असतो. आणि मग याला दोन गोष्टी आहेत, म्हणजे की जसं प्रत्येक वेळेला कर्माचा दोषच असेल असं नाही, प्रत्येक वेळेला व्यापारामध्ये तुमचं काही म्हणजे की गुडविलचा प्रश्न असेल असं नाही, म्हणजे की आज तुमची जागा मोक्याची आहे, जाहिरात चांगली आहे, परत तुम्ही इंडस्ट्रियल एरियामध्ये आहात, तेच प्रॉडक्ट दुसऱ्या ठिकाणी चालतंय, तुमच्याकडे चालत नाही, मग या समस्या असतात. या समस्येच्या पाठीमागे कुठेतरी नशीब पण असतं, म्हणजे एवढं सगळं तुम्ही बनवलं तर त्याच्याबरोबर तुमचं नशीब पण तेवढं तुम्हाला अनुकूल लागतं किंवा प्रारब्ध पण अनुकूल लागतं.
मग त्या माणसाने असं सोडून द्यायचं का की नाही नाही माझ्या नशिबात एवढाच धंदा आहे, ठीक आहे गुरुजी मला समाधान आहे आणि सोडायचं का? तर असं नाही. आज तुम्ही एवढी परिश्रम केलेले आहे, म्हणजे आज तुम्ही जे रोपटं लावलं त्याचा तुम्ही वृक्ष केला आहे. आता तुमची अपेक्षा आहे की त्याचा कल्पतरू व्हायला पाहिजे, त्याचा कल्पवृक्ष व्हायला पाहिजे, त्याचा वटवृक्ष व्हायला पाहिजे. तर निश्चितपणे अपेक्षा ठेवायला पाहिजे का? तर तेवढे परिश्रम तुम्ही करताय किंवा तेवढं ज्ञान तुमच्याकडे आहे किंवा ते मिळण्याकरता तेवढी मेहनत तुम्ही करताय. मग अशा वेळेला नशीब आणि प्रारब्ध ह्या गोष्टींना सुद्धा अनुकूल करण्याकरता astrology ने काही विशेष याग सांगितलेले आहेत. याच्यामध्ये महासुदर्शन म्हणून एक याग येतो, जो महासुदर्शन याग आम्ही करतो आणि हा खूप सुंदर याग आहे. म्हणजे की तो याग केल्यानंतर माणसाला त्या क्षणाला इतकं म्हणजे इतकं समाधान मिळतं की हिशोबाच्या पलीकडे. म्हणजे सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की त्याची मनस्थिती पूर्णपणे पॉझिटिव्ह होते, मनस्थिती पूर्णपणे अनुकूल होते आणि त्याच्यानंतर अगदी काही दिवसांची पण कालावधी त्याच्यामध्ये जात नाही. तर अगदी काही दिवसामध्ये म्हणजे आपण म्हणू की अगदी काही क्षणामध्ये सुद्धा त्या गोष्टीचा अनुभव आलेला आहे की त्याच्या व्यवसायामध्ये तो पूर्णपणे समाधान व्यक्त करतो, त्याच्या व्यवसायात तो रेणीरूपाला येतो, त्याच्या व्यवसायामध्ये त्याची भरभराट होते, त्याला जे काही एक प्रसिद्धी हवी ती प्रसिद्धी त्याला प्राप्त होतो, जो काही व्यवसाय त्याला करतोय त्या व्यवसायामध्ये त्याचं जे समाधान आहे ते समाधान प्राप्त होतं. आणि हा महासुदर्शन यज्ञ हा या कामाकरता म्हणजे की व्यापारामध्ये वृद्धीकरण करणे किंवा व्यवसायाची ख्याती वाढवणं किंवा प्रसिद्धी वाढवणं, याचबरोबर तो व्यवसाय ऋणी रूपाला आणणं, भरभराटीला आणणं याच्याकरता अत्यंत लाभदायक आहे. म्हणजे की अशा कुठल्याही समस्येमध्ये जर तुम्ही असाल तर शंभर टक्के तुम्ही महासुदर्शन यज्ञ करा. महासुदर्शन यज्ञ केल्यानंतर तुम्हाला जे समाधान प्राप्त व्हायचं आहे, तुम्हाला जे म्हणजे की तुम्हाला हित त्याच्यामधून साधून घ्यायचं आहे की तुम्हाला ज्या ठिकाणी पोचायचं आहे त्या ठिकाणी शंभर टक्के तुम्ही पोचाल.
नक्कीच. आता हे व्यवसायाबद्दल झालं. यानंतर कुठल्याही व्यक्तीच्या आयुष्यामध्ये मुख्य प्रश्न असतो तो म्हणजे विवाहाचा. अनेकांचे दोन होतात, तीन विवाह होतात, पण अनेक जण अशी असतात की त्यांचे विवाह काही केला जमतच नाही, इच्छा असते मात्र तरीही अविवाहित ते राहतात. तर यामागे नेमकं काय करण्याचं का होतं, मग त्यावर उपाय सुद्धा काही आहेत का?
हे ही समस्या बघा, या समस्येमध्ये तुम्ही बघाल तर ही समस्या डुएट आहे. म्हणजे की आता एखादा माणूस आहे त्याची दोन पण लग्न झाले, तीन पण लग्न झाले, चार पण लग्न झालेत, म्हणजे दोन तीन चार एवढी लग्न होऊन झाल्याच्या नंतर सुद्धा तो लग्न करून म्हणजे की त्याच्यामध्ये पूर्णपणे सुखी नाही आहे किंवा त्याला त्याच्यामध्ये काही ना काही कॉम्प्लिकेशन आणि प्रॉब्लेम आणि समस्याच आहे. आणि एखादा माणूस असं की त्याच्या जीवनामध्ये लग्नच झालेलं नाही आहे, म्हणजे की अजून त्याचा विवाह झालेला नाही, तर त्याचा विवाह झाला नाही म्हणून पण त्याच्या आयुष्यामध्ये समस्या आहे की माझा विवाह का होत नाही. ह्याच्यावरती ना एक छोटंसं उदाहरण सांगतो, म्हणजे की अगदी त्या गोष्टीला म्हणजे दोन एक वर्ष झाली असेल, दोन वर्षापूर्वी आमच्याकडे क्लायंट आलेले होते, ते खूप चौकशी करून आमच्याकडे आले आणि आल्यावर त्यांनी पत्रिका दाखवली, त्यांच्याबरोबर त्यांचा मित्र आलेला होता आणि दोघंही समवयस्क, अगदी तेहतीस वर्षाचे दोघंही जण होते, एकाच कंपनीमध्ये कामाला होते. आणि विचारलं काय काम आहे, म्हटले पत्रिका बघायची. त्यांनी पत्रिका दाखवली, पत्रिका बघितली मी आणि पत्रिका बघितल्यानंतर मी त्यांना म्हटलं की तुमचे विवाह किती झाले? त्याच्यावर ते म्हणले की आता तीन विवाह झालेले आहेत, म्हणजे की होऊन गेलेले आहेत, चौथा विवाह झालेला आहे. म्हणजे म्हटलं मग तुम्ही सुखी आहात का? ते बोलले तीनमध्ये पण नव्हतो आणि आता चौथा विवाह करून त्याच्यामध्ये पण सुखी नाही आहे. आणि मला या सगळ्या गोष्टींमध्ये पहिलं हे सांगा की याच्या पाठीमागे कारण काय आहे.
तर मी हसलो आणि त्यांच्याकडे बघितलं, म्हटलं फक्त तुम्ही मला हिस्ट्री सांगा की काय काय झालं. त्याच्यामध्ये ते म्हटले की पहिलं लग्न माझं झालेलं, ती पत्नी खूप चांगली होती, म्हणजे आमचा आठ महिने संसार झाला. आठ महिन्यानंतर ती माहेरी गेलेली होती आणि माहेरी ते सगळे फिरायला गेलेले असताना कार ॲक्सिडेंट झाला, ज्या कार ॲक्सिडेंटमध्ये तिचे वडील आणि ती असे दोघंही जण एक्सपायर झाले. मग म्हटलं दुसऱ्या विवाहाचं दुसऱ्या विवाहाचं ते म्हटले की ह्या सगळ्या परिस्थितीमुळे तिच्या मावशीची मुलगी आहे तिच्याबरोबर माझा विवाह केला, परंतु दोन महिन्यानंतर तिचं काही पर्सनल पहिल्या लाईफमध्ये होतं ज्याचा यांनी विचार केला नव्हता म्हणून ती पळून गेली, मला सोडून गेली आणि मला दुसरा धक्का बसला. त्याच्यानंतर ते म्हणले समाजामध्ये मी लग्न केलं, म्हणजे की तिसरं लग्न माझं झालं आणि तिसरं लग्नसुद्धा माझं खूप वेळेमध्ये झालं. आणि तिसरं लग्न झाल्याच्यानंतर मला असं वाटलं की या संसारामध्ये मी स्थिरावीन, पण अगदी दीड महिन्यानंतरच माझ्या लक्षात आलं की तिला म्हणजे की ती आई होऊ शकत नाही आहे आणि ही गोष्ट त्यांनी पडद्याआड ठेवली म्हणजे, आणि ती पडद्याआड ठेवल्यामुळे मी त्याच्यावरती खूप सोल्युशन काढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या गोष्टीला तिचं कुठल्याही याला सहमत नव्हतं. म्हणजे उद्या दत्तक वगैरे घेण्याकरता सुद्धा तिने कुठलीही तयारी दाखवली नाही आणि मग तिथे मात्र मी पूर्णपणे हारलो आणि नाईलाजाने मला डिवोर्स घ्यावा लागला. मग त्याच्यानंतर माझं चौथं लग्न झालं. चौथ्या लग्नामध्ये समस्या अशी आहे की ती माझी पत्नी आहे, ती माहेरीच राहते, ती माझ्याकडे येतच नाही. म्हणजे अगदी म्हणजे आमचं लग्न झाल्यापासून आता नऊ महिने झाले, त्या नऊ महिन्यामध्ये तुम्ही बघाल तर पूर्ण सगळं धरून एक किंवा दीड महिना असेल की ती माझ्याकडे राहिली, बाकी संपूर्ण कालावधी ती माहेरीच राहते. आणि आता तिचं असं म्हणणं आहे की तुम्ही एक तर माहेरी राहिला या नाही तर इथेच कुठेतरी रूम घ्या आणि त्याप्रमाणे आपण इथे संसार करू, तरच मला शक्य आहे, तुमच्याकडे येऊन काय मी संसार करू शकत नाही. आणि म्हणले की आता किती योग्य आहे की मी जाणं येणं आणि तिकडे संसार करणं, आणि याच्यावरनं जर मी सोडचिठ्ठी घेतली तर आता पाचवं लग्न करायची माझी मानसिकता नाही आहे. आणि मला पहिले सांगा की माझ्या आयुष्यामध्ये असं का घडलं. मग त्यांच्या पत्रिकेचा मी अभ्यास करून मी त्यांना सांगितलं की म्हटलं याच्यामध्ये ना कर्माचा पूर्णपणे दोष आहे आणि याच्यामध्ये ना प्रणयाचा दोष येतो. प्रणयाचा दोष असा आहे की हा खूप खतरनाक दोष आहे, म्हणजे की असं असतं काही काही नात्यांमध्ये एकांत खूप गरजेचं असतं. म्हणजे प्रिय प्रेयसी एखाद्या ठिकाणी बसलेत, गप्पा मारलेत, तर त्यावेळेला त्यांच्या एकांतामध्ये त्यांना डिस्टर्ब करायचं नसतं, किंवा पती पत्नी ज्यावेळेला त्यांच्या पर्सनल लाईफमध्ये आहेत त्यावेळेला कुठल्याही कारणाने मुद्दाम इंटेन्शनने की त्यांना त्रास द्यायचा आहे म्हणून जर तुम्ही डिस्टर्ब केलं तर त्या कर्माचा श्राप मोठा असतो. म्हणजे आणि तसा कर्माचा श्राप जर तुमच्यावरती लागला तर ह्या आयुष्यामध्ये तुमच्या अशा समस्या निर्माण होतात आणि हा प्रणयाचा दोष आहे म्हणून, आणि हा दोष जाऊ शकतो, याच्याकरता उपाय आहेत. आता हे उपाय आहे ते म्हटल्यानंतर तो म्हणला की ठीक आहे म्हणून असं माझ्या हातून झालं असेल आणि त्या कर्माचा हा दोष आहे तर तुम्ही मान्य करतो, मला उपाय सांगा. आता त्याच्याबरोबरचा मित्र आहे ना, तो मित्र म्हणला की गुरुजी माझं आहे ना, माझी पण पत्रिका बघता का? त्यालाही क्युरियासिटी निर्माण झाली. क्युरियासिटी निर्माण झाली तर त्यांनी पत्रिका दाखवली. म्हटलं का तुमचं पण वय सेम आहे? ते बोलले सेम वय आहे, आम्ही एकाच कंपनीमध्ये कामाला आहे. म्हटलं तुमचा अजून एकही विवाह झाला नाही? ते म्हणले नाही ना, माझा विवाहच जमत नाही. म्हणले मग विवाह जमत नाही तर आता मला समाधान सांगा की मी याच्यावर काय करू. आता याच्याही पत्रिकेमध्ये तोच दोष होता की प्रणयाचा दोष होता. आता दोघांच्याही आयुष्यामध्ये एकांताची मारामारी आहे, त्याचं लग्न होऊन सुद्धा त्याला तो एकांत मिळत नाही आणि याच्या याच्यामध्ये लग्नच झालं नाही म्हणून एकांत मिळत नाही. म्हणजे समस्या सेम आहे, समस्या सेम आहे, फक्त त्याच्यामध्ये म्हणजे दोघांच्याही जीवनामध्ये समस्या वेगवेगळी आहे परंतु समाधान एकच आहे. दोघांच्या याच्यामध्ये दोष पण एकच आहे की त्यांना प्रणयाचाच दोष लागला आहे. मग त्याच्यावरती समाधान त्यांना सांगितलं की आपल्याला नवचंडी याग पूर्णपणे करावा लागेल आणि नवचंडी याग करून तुम्हाला त्याच्यामध्ये म्हणजे पूर्णपणे मी एक यंत्र सिद्ध करून देईन, ते यंत्र तुम्ही घरी लावा, त्याच्यानंतर सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
त्याप्रमाणे त्या दोघांनी नवचंडी याग केला. नवचंडी याग करून झाल्यानंतर अगदी दोन महिन्याच्या आतमध्ये याची बदलीच त्या गावाला झाली. ज्या गावाला याची पत्नी होती त्या गावाला याची पत्नी झाली आणि सुंठी वाचून खोकला गेला की ॲटोमॅटिक हा तिकडे शिफ्ट झाला आणि मग त्यांचा संसार चालू झाला. आता पुढे गंमत बघा, कर्माचा दोष कसा असतो किंवा कर्माची गंमत कशी असते. हा मित्र त्याच्याबरोबर तिकडे गेला, त्याचं सगळं शिफ्टिंग वगैरे करून दिलं. ते सगळं शिफ्टिंग वगैरे करत असताना हा त्यांच्या घरी वारंवार गेला. तिची एक लहान बहीण होती जी लग्नाला तयार नव्हती. ती ह्याला भेटल्यानंतर म्हणजे याच्या मित्राला भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं हा लग्न करत असेल तर विचारा, मी लग्न करायला तयार आहे. आता त्याच्या घरच्यांनी सांगितलं आमची काही अट नाही, आम्ही याला मुलगी द्यायला तयार आहे. याला एवढे दिवस कोणी पसंत करत नव्हतं. समोरून मुलींनी सांगितलं की हा लग्न करायला तयार असेल तर मी लग्न करतो. आता याच्यापुढे हा समस्या निर्माण झाली की परत हिच्याबरोबर लग्न केलं आणि ही म्हणली नाही मी आता तिकडे येऊन संसार नाही करणार, तू इकडे ये, तर मी आई वडिलांना सोडून जाऊ शकत नाही. मग आता हा पुन्हा पत्रिका घेऊन आला की गुरुजी या मुलीबरोबर लग्न करू का नाही, तर मग लग्न केल्यानंतर हिचं माहेरीच राहिली तर माझ्या संसाराचं काय होणार, मी याच्यासारखं तिकडे शिफ्ट नाही होऊ शकत. मग त्याच्यावरती त्याला सांगितलं की नाही असं काही होणार नाही, आपण या कर्माची पूर्णपणे शांती केलेली आहे, हा दोष पूर्णपणे गेलेला आहे, तू निर्विवाद लग्न कर, तुझा विवाह यशस्वी होईल आणि ती तुझ्याबरोबर राहील. त्याप्रमाणे हा तिकडे राहायला गेला, त्यामुळे त्याचाही संसार सुरळीत झाला. पुढे त्याच्या बहिणीबरोबर म्हणजे याच्या मेवणीबरोबर त्यांनी लग्न केलं आणि लग्न करून तीही याच्या घरी राहते. आता दोघंही जण सुखी आहेत. म्हणजे कर्माचा जो दोष असेल तो कर्माचा दोष समजून घ्या, त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये समस्या निर्माण होत आहेत. आणि एकदा त्याची शांती किंवा त्याच्याकरता जे काही कर्म आहे, त्याच्याकरता जे काही उपाय आहेत, त्याच्याकरता जे काही समाधान आहे ते समाधान तुम्ही प्राप्त केलं, त्याच्यावर विश्वास ठेवला, त्याची अंमलबजावणी केली, शंभर टक्के तुम्ही सक्सेस व्हाल. असं का होतं तर याचं कारण तुम्हाला मिळेल, पण यावर उपाय काय आहे तो उपायसुद्धा तुम्हाला मिळेल आणि उपाय केल्यानंतर तुम्ही शंभर टक्के सुखी व्हाल.
नक्कीच, खरंच गुरुजींशी अशा पद्धतीनं आपण पुढेही चर्चा चालू ठेवणार आहोत. वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, कुठे जाऊ नका, पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेक नंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. असं का होतं याविषयी आपण जाणून घेतोय. विवाह आणि व्यवसाय गुरुजी याविषयी तर आपण चर्चा केली, आता मात्र संतती या विषयाकडे यायचंय. असं अनेकदा होतं की पहिली संतती होते, त्यानंतर पुढे मानसिक शारीरिक दृष्ट्या दोघंही सुदृढ असतात, पण तरी दुसरं व्हायला मात्र अडचण होते. असं नेमकं का बरं होतं आणि मग यावर उपाय काय?
आता सध्या मॅडम असं की कुटुंब नियोजन पद्धतीमध्ये म्हणजे की पहिला भाग लोकांची टेंडन्सी अशी आहे की पहिला जर मुलगा झाला किंवा मुलगी जरी असेल तरी लोक म्हणतात बस एक अपत्य चिकार झालं, याच्या पुढे नको. परंतु आतासुद्धा असे लोक आहेत की ज्यांना असं वाटतं की दोन संतती असावी, म्हणजे की किमान आपल्या मुलगा मुलगी जे कोणी आहे त्याला आधार देणारा अजून कोणतरी असावं किंवा त्याच्याबरोबर कोणीतरी असावं, या भावनेने दुसरा चान्स घ्यायची खूप इच्छा असते, म्हणजे की आपण दुसरंही अपत्य निर्माण करायला पाहिजे. आणि अशा समस्येमध्ये म्हणजे की माणूस असतो, परंतु असं होतं की पुढचं म्हणजे सेकंड टाईम प्रेग्नन्सी कन्सिव्हच होत नाही म्हणजे, आणि मग त्याच्याकरता अनेक औषधोपचार केले जातात किंवा डॉक्टरांना ते भेटतात. डॉक्टरसुद्धा सांगतात की तुम्ही दोघंही जण सुदृढ आहात, परंतु काही कन्सिव्ह व्हायला म्हणजे की काहीच प्रॉब्लेम नाही आहे, थोडं वेट करा, ॲटोमॅटिक होईल म्हणजे.
त्याच्यानंतर काही ॲटोमॅटिक टाईम म्हणजे की तो स्पेंड केल्याच्या नंतरसुद्धा लोकं म्हणतात म्हणजे की नाही आम्हाला काहीतरी औषधोपचार करा, मग औषधोपचार त्याच्यावरती होतात आणि असं करत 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 खूप कालावधी लोटतो, पण शेवटी कारणच कळत नाही की आपल्याला दुसरी संतती का झाली नाही. आणि याच्यावरती एक कपल आपल्याकडे आलेलं होतं की ज्यांनी पत्रिका शो केली आणि पत्रिका शो केल्यानंतर मी म्हटलं तुमचं सगळं व्यवस्थित आहे, तुम्हाला कशा करता पत्रिका बघायची आहे? ते म्हटलं नाही की आम्हाला सेकंड चान्स घ्यायचा आहे म्हणून. तर म्हटलं का तुम्हाला मुलगा नाही आहे का? तर म्हटलं नाही आम्हाला पहिला मुलगा आहे आणि मुलगी मुलगा असा आमचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे आमचा महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे की आम्हाला सेकंड संतती पाहिजे, कारण आम्ही दोघंही जण घरी एक एकटे आहोत, म्हणजे की मी सुद्धा माझ्या आईवडिलांकडे एकटा आहे आणि माझी पत्नीसुद्धा आईवडिलांकडे एकटी आहे म्हणजे. आणि आम्ही जे बालपण काढलं आहे किंवा हे काढलं आहे तर आम्हाला एवढी समज आली की निश्चित आपल्याला जर एखादा भाऊ असता, मग मोठा असता किंवा छोटा असता, तर आपलं जीवन अजून आनंदमय झालं असतं. आणि या गोष्टीमुळे म्हणजे आम्ही पहिलंच ठरवलेलं होतं लग्नानंतर की आपल्याला किमान दोन तरी मुलं पाहिजेत, म्हणजे मग दोन्ही मुली असेल तरी चालेल, दोन्ही मुलं असेल तरी चालेल, त्याबद्दल आमचं काही नाही, पण आम्हाला एक संतती पाहिजे म्हणजे. आणि त्या संततीकरता आम्ही जे काही प्रयत्न आहेत ते सगळे करून झालेत आमचे, परंतु संतान काही प्राप्त होत नाही. परत पहिली नॉर्मल डिलिव्हरी आहे त्यामुळे तोही काही प्रश्न नाही म्हणजे, पण असं असताना संतती का होत नाही आहे याबाबतचा प्रश्नाचं आम्हाला उत्तर मिळत नाही. तर सर्वात पहिले आम्हाला त्याचं समाधान पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की संतती होण्याकरता काही उपाय असेल तर तो उपाय आम्हाला तुम्ही सांगा म्हणून. मग त्याच्यानंतर त्यांची पत्रिका मी बघितली आणि पत्रिका बघितल्यानंतर मी त्यांना सांगितलं की तुमच्या पितृपिढीमध्ये म्हणजे त्या मुलाच्या घराच्या याच्यामध्ये तुमच्या घरामध्ये खूप सारी लोकं अशी अगोदरच्या पिढीमधली जी गेलेली आहेत की ज्यांना गती मिळालेली नाही आहे म्हणजे, आणि त्यांना गती मिळण्याकरता कुठलं कर्म आहे तसं कुठल्याही प्रकारचं कर्म तुमच्याकडनं केलं गेलेलं नाही आहे. ते म्हणले की एक गोष्ट एक मिनटं थांबा, पितृशांती किंवा पितृकर्म तुम्ही म्हणत असाल तर आम्ही श्राद्धकर्म वगैरे सगळं व्यवस्थित करतो, कुळाचार कुलदेवता आम्ही अगदी लग्न झाल्यापासून दोघांच्याही घरचे करतो, म्हणजे की यांच्याही कुलदेवतेला, मिसेसकडच्याही कुलदेवतेला आम्ही दरवर्षी जातो, आमच्या कुलदेवतेला दरवर्षी जातो आणि हे कुलदैवत पितृपीडा वगैरे सगळं आम्ही पूर्ण करून झालेलं आहे. मग मी त्यांना शांतपणे सांगितलं की बघा तुम्ही हे विधी केले असतील, परंतु याच्या पलीकडे जाऊन सुद्धा काही विधी आहेत म्हणून की याच्या अगोदरची जी लोकं गेलेली असतील आणि तुमच्या पत्रिकेमध्ये जे काही भाग आहे त्याच्यामध्ये संततीचा भाग असा आहे की तुमच्या पिढीमधली म्हणजे जी पहिलं अपत्य तुमचं जन्माला आलं आहे ते सुद्धा तुमच्या पिढीमध्ये अगोदर होऊन गेलेले आहेत, म्हणजे तेच पुन्हा तुमच्या पिढीमध्ये जन्माला आलेत म्हणजे, आणि पुन्हा जे सेकंड अपत्य जन्माला येणार आहे ते तुमच्या पिढीमध्ये होऊन गेलेलं जन्माला येणार आहे, परंतु त्याला गती मिळालेली नाही. आता जिथपर्यंत त्याला गती मिळत नाही तिथपर्यंत तुमच्या इथे संतती निर्माण होणार नाही, म्हणजे तुम्ही किती प्रयत्न केले किंवा औषधोपचार केले तरी त्याच्यामध्ये सक्सेस मिळणार नाही. मग ते म्हणले याच्यावरती काय उपाय करायचा? म्हटलं याच्यावरती एक संतान गोपाल यंत्र येतं जे तुम्हाला मी सिद्ध करून देतो आणि त्याच्यामध्ये नागनागिण जोड येते की त्याच्यामध्ये पूर्णपणे त्याची सिद्धता विधी होते आणि त्याच्यामध्ये पूर्णपणे सत्यकर्म मानून त्याला पूर्णपणे गती मिळण्याकरता प्रार्थना केली जाते. तर त्याप्रमाणे सिद्ध करून पूर्णपणे त्यांना नागनागिण जोड दिला, ज्याची बारा दिवस पूजा करायची असते. त्यांनी मनोभावे पूजासुद्धा केली आणि बाराव्या दिवशी पूर्णपणे म्हणजे रोजची पूजा म्हणजे की जसं गंधाक्षत फूल नैवेद्य या सगळ्या गोष्टी करायच्या आणि रोज नैवेद्य दाखवून त्यांची माफी मागायची. बाराव्या दिवशीसुद्धा याचप्रमाणे पूजा करायची आणि बाराव्या दिवशी मात्र पूर्ण आपला पूर्णावरणाचा जो नैवेद्य असतो तो नैवेद्य दाखवायचा आणि त्यांची क्षमा मागायची की बाबा या याच्यामध्ये जे काही चुकलं असेल ते तुम्ही माफ करून घ्या आणि तुम्हाला याच्याने गती मिळो. त्या कर्मामुळे त्यांना पूर्णपणे गती मिळते कारण त्याचे सिद्धकर्म आपण पूर्णपणे केलेले असतात आणि मग ते नागनागिण जोड वगैरे सगळं विसर्जन केलं जातं. मग त्याप्रमाणे त्यांनी तो बारा दिवस पूर्णपणे पूजा करून विधी केला आणि बाराव्या दिवशी ते पूर्णपणे विसर्जन केलं. विसर्जन करून झाल्याच्या नंतर मी त्यांना सांगितलेलं की हे बारा दिवस झाली पूजा पूर्णपणे विसर्जन झालं की पुढच्या नाईन्टी डेजमध्ये तुम्हाला शंभर टक्के संतती म्हणजे कन्सिव्ह होईल तुम्हाला. आणि कन्सिव्ह झालं की तुम्ही मला फक्त कळवा की मी तुम्हाला एक तावीज बनवून देईन, अजीविका तावीज, म्हणजे जे बाळ आहे त्याची पूर्णपणे वाढ पण होईल, ते नऊ महिन्याचं पण पूर्णपणे म्हणजे की गर्भसंहार जो असतो तोही पूर्ण होईल आणि त्याच्यानंतर ते दीर्घायुष्यसुद्धा जन्माला येईल. आणि त्याप्रमाणे त्यांनी पूर्णपणे ते संपूर्ण म्हणजे की उपाययोजना पूर्ण श्रद्धापूर्वक केल्या आणि त्याच्यानंतर नव्वद दिवस सोडा साठ दिवसाच्या आतमध्येच त्यांना कन्सिव्ह झाले म्हणजे. आणि कन्सिव्ह झाल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की प्रेग्नन्सी कन्सिव्ह झाले, आम्हाला कन्फर्म झाले, लगेच अजीविका तावीज पण घेतली आणि त्याच्यापुढे दुसरा संतानयोग त्यांना प्राप्त झाला म्हणजे. तर याप्रमाणे ही समस्या समाजामध्ये असते. कधी कधी असं असतं की दुसरं अपत्य सोडा पहिलं अपत्य व्हायलाच प्रॉब्लेम असतो आणि मग त्याला कारण एक पितृपीडा किंवा पितृ जे पाठीमागचे आहेत त्यांना गती मिळालेली नसेल तर हेही असू शकतं किंवा आणखीनही दुसरं कारण असू शकतं. पण शंभर टक्के तुम्ही त्याच्यामध्ये एकदा astrology ओपिनियन घ्या. सेकंड तुम्हाला चान्स घ्यायचा असेल आणि त्याच्यामध्ये संतती होत नसेल, कन्सिव्ह होत नसेल तुम्हाला, तर त्याच्याकरता सुद्धा तुम्ही भेटा. संतती करता जरी काय प्रॉब्लेम असेल तरी astrology मध्ये अनेक उत्तम उपाय दिलेले आहेत, जे उपाय तुम्ही करून घेऊ शकता. याच्यामध्ये फक्त यंत्र आणि तुम्हाला काहीतरी याग करावं लागेल असं नाही, याच्यामध्ये मंत्रसुद्धा आहे, याच्यामध्ये रोजची साधनासुद्धा आहे. तुम्ही असं असेल की बाबा नाही आम्हाला यंत्र घ्यायला सांगतील वगैरे असं काही नाही, तुम्ही त्याच्यामध्ये साधना करून सुद्धा करू शकता की ज्याला काही खर्च लागत नाही, पण तुमची समस्या सुटणं खूप गरजेचं आहे. तर त्या समस्येकरता नक्की तुम्ही astrology मध्ये या, मी तुमचं नक्की समाधान प्राप्त करून देईन.
अगदी खूप छान मार्गदर्शन गुरुजी. शेवटची दोन मिनिटं राहिली, पण महत्वाचा प्रश्न आहे, कारण तो प्रश्न आहे कर्जाविषयी की सतत कर्ज म्हणजे मालमत्ता भरपूर आहे पण एकही मालमत्ता कर्जाशिवाय नसते आणि कर्जातनं काही बाहेर पडताच येत नाही. मुळात असं का होतं आणि मग उपाय पण काय?
मॅडम, राहूची एक वेगळ्या प्रकारची पीडा येते ज्याला प्रवज्जा नावाचा दोष म्हणतात. हा प्रवज्जा नावाचा दोष आहे ना, हा बघाल तर शनी राहू ज्या वेळेला बरोबर असतो त्यावेळेला शनी राहूच्या युतीमध्ये होतो. आणि या प्रवज्जा दोषामध्ये असं असतं की माणसाने प्रॉपर्टी घेतली म्हणजे त्याच्या नावावर कुठलीही प्रॉपर्टी आली की त्याच्यावरती कर्ज येणारच. म्हणजे की असं आहे की प्रॉपर्टी भरपूर आहे पण तेवढी प्रॉपर्टी आहे तेवढं कर्ज आहे, म्हणजे जेवढं काही कमवतो ते कर्जाचे हप्ते भरण्यामध्ये जातं. बरं, आनंद आहे की एक दिवस ते कधीतरी तो कर्जमुक्त होईल, पण कर्जमुक्त तो कधीच होत नाही, की ऑलवेज त्याच्या डोक्यावरती कर्जच असतं. आता कर्ज कर्ज इतकं झालं की त्या कर्जाचे हप्ते भरण्याकरता पुन्हा कर्ज काढावं लागतं. म्हणजे एकीकडे तो म्हणतो प्रॉपर्टी भरपूर आहे, असं वाटतं सगळी प्रॉपर्टी विकावी, पण ती विकलीही जात नाही आहे. आणि मग प्रत्येक महिन्याला ते सगळं कर्ज भरताना इतकं कठीण जातं की त्याच्याकरता नवीन कर्ज घ्यावं लागतं. आणि सगळ्याचं कन्क्ल्युजन काढलं तर ते हेच राहतं की मी आयुष्यभर कर्जामध्येच आहे. म्हणजे मी भरपूर पैसे कमवले, माझ्याबरोबर म्हणजे माझ्याबरोबर जे शिक्षण घेऊन बाहेर पडले ते माझ्या पिढीतल्या लोकांनी जेवढे पैसे कमवले नसतील त्याहून जास्त पैसे मी कर्ज भरण्यामध्ये घालवलेले आहेत. मग माझं हे कर्ज कशामुळे होतं तर शनी राहूयुक्त ज्यावेळेला असेल त्यावेळेला ही समस्या माणसाच्या आयुष्यामध्ये येते. याच्यामध्ये प्रवज्जा दोषाची शांती येते, याला शनी याग पूर्णपणे केला जातो आणि शनी यागमध्ये या प्रवज्जा दोषाची शांती होते. या प्रवज्जा दोषाची शांती झाल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे याबाबत रिलॅक्स मिळतो की तुमचं कर्ज फिटायला सुरुवात होते.
आणि याचा वारंवार अनेक वेळेला हा शनियाग करून घेऊन प्रवज्जा दोष शांती करून मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. म्हणजे की अगदी तुम्हाला ॲड्रेस सकट नावं देऊ शकतो की यांनी प्रवज्जा दोष शांती केली आणि आता ते कर्जमुक्त आहेत. तर खरोखरी तुम्ही कर्जामध्ये असाल तर कर्ज शेवटी पैशानेच भरलं जाणार आहे, परंतु हे कर्ज वारंवार जर होत असेल तुमच्यावरती तर नक्की तुम्ही प्रवज्जा दोषाची शांती करून घ्या, तुम्ही शनियाग करून घ्या. मे महिन्यामध्ये साधारण प्रदोषच्या ह्याच्यामध्ये हा शनियाग आहे, म्हणजे तुम्ही संपर्क साधा नंबरवरती, आपण निश्चितपणे तुमची प्रवज्जा दोष शांती करू आणि तुम्हाला कर्जमुक्त करून देऊ.
हम्म. नक्कीच कर्जमुक्तीसाठी खूप छान पद्धतीने तुम्ही उपाय सांगितला. तुम्ही सुद्धा प्रत्यक्ष गुरुजींना भेटू शकता. पनवेल आणि दादर इथं तर जाऊ शकताच, याशिवाय पुण्यात सुद्धा गुरुजी अनेकदा येतात. आता तारीख लिहून घ्या, एकतीस मार्च, एक एप्रिल आणि दोन एप्रिल या तीन दिवशी गुरुजी पुण्यामध्ये असणार आहेत. याशिवाय नुकतीच आता दत्तपीठ यात्रा सुद्धा होणार आहे, यानंतर चारधाम यात्रा आहे आणि तिरुपती यात्रा ते कोल्हापूर यात्रा, या तीन यात्रा सलग आता गुरुजींसोबत तुम्ही करू शकता. यासाठी सुद्धा खाली जो क्रमांक दिलाय त्यावर नक्कीच तुम्ही संपर्क साधू शकता. खरंच गुरुजी खूप छान मार्गदर्शन तुम्ही केलं, इथे आलात त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून आभार.
साईराम आप सबकी भली करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भली करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
यानंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा साम टीव्ही.